तू तीच आहेस भाग 7. काळजी घे, येतो मी, बाय. आरव तिला काळजी घ्यायला सांगून निघून गेला. आत्तापर्यंत मी ज्या मोठ्या व्यक्तींना बघितलं होतं ते किती गर्विष्ठ होते, पण यांच्यामध्ये गर्व कुठेही नाही आहे आणि सगळ्यांचा किती विचार करतात. यांचे आईवडील खूप लकी आहे की त्यांना यांच्यासारखा मुलगा मिळाला, नाहीतर आजकालच्या जगात कोण कोणाचा इतका विचार करतो. यांनी तर त्यांच्या कामगाराचा सुद्धा किती विचार केला. एक व्यक्ती म्हणून तुम्ही खूप चांगले आहात आरव सर, ती मनात म्हणाली. इशू, मला नाही वाटत तो मॅनेजर काही सांगेल, नाहीतर आत्तापर्यंत तू त्याला किती कॉल केले, एकदाही त्याने रिसीव्ह केला नाही, समीक्षा म्हणाली. समीक्षा, काही कामात असेल, फोन करेल तो, नाहीतर उद्या हॉटेलमध्ये जाऊन मी त्याला सोडणार नाही, ईशू म्हणाली आणि परत एकदा मॅनेजरला कॉल केला आणि यावेळेस त्याने कॉल उचलला. हॅलो, मी इशिका, ती म्हणाली तसं मॅनेजरने घाबरून समोर बघितलं. मी तुमच्याशी नंतर बोलतो, त्याने लगेच फोन कट केला. अरे असा काय आहे हा, लगेच फोन कट केला, पण आवाजावरून घाबरलेला वाटत होता. इशिका कट झालेल्या फोनकडे बघून म्हणाली, बघ मी तुला बोलले होते ना, मला नाही वाटत हा तुझं काम करेल. अगं तो खूप मोठा व्यक्ती आणि त्याच्या बाबतीत अशी इन्फॉर्मेशन देणं म्हणजे त्या मॅनेजरसाठी पण धोक्याचं आहे. अशाने त्याचा जॉब जाऊ शकतो, समीक्षा म्हणाली तसा इशिकाने डोक्याला हात लावला. त्या रात्री ही मुलगी कोण होती? त्या दिवशी पार्टीमध्ये होती, त्यात ही मुलगी आलेली होती. तुम्ही सांगू शकता ही कोणाची मुलगी आहे, कुठे राहते? मॅनेजरसमोर काही गार्ड उभे होते. त्यांना बघून तो आधीच घाबरला होता. त्यात त्यांनी CCTV check करून त्याच्यामध्ये येताना जाताना इशिका दाखवली आणि तिच्याविषयी विचारलं. मॅनेजरला तर घामच फुटला. त्याला वाटलं इशिकाचा जीव धोक्यात आहे. काही झालं तरी तो पहिल्यापासून तिला ओळखत होता, म्हणून तिचा जीव धोक्यात घालणार नव्हता. म्हणून त्याने साफ नकार दिला की तो तिला ओळखत नाही. मी खरंच या मुलीला ओळखत नाही. अशा किती मुली इथे येतात जातात, प्रत्येकाची माहिती थोडीच मी ठेवणार, तो मॅनेजर कपाळावरचा घाम पुसत म्हणाला. ठीक आहे, परत काही मदत लागली तर आम्ही येऊ आणि जर तुला काही माहीत झालं तर आम्हाला लगेच कळव. ते गार्ड तिथं त्याला सांगून निघून गेले. ओ my God. ते गेल्यानंतर मॅनेजरने कपाळावरचा घाम पुसला आणि लगेच इशिकाला फोन लावला.
इशिका डोक्याला हात लावून बसलेली होती. तिच्याकडे एकमेव मार्ग होता भार्गवविषयी माहीत करून घेण्याचा, पण आता तोही बंद झालेला दिसत होता. समीक्षा तिच्याकडे बघत होती. इशिका एकटक आपल्या फोनकडे बघत होती. नशिबात असेल तर तिला त्याच्याविषयी काहीतरी इन्फॉर्मेशन मिळेल म्हणून ती खूप आशेने त्या फोनकडे बघत होती. तितक्यात मॅनेजरचा कॉल आला आणि तिच्या डोळ्यात चमक आली. हॅलो इशिका मॅम, तुम्हाला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. तो म्हणाला तशी ती खुश झाली. तिला वाटलं आता भार्गवविषयी तिला माहीत होईल. हो बोला पटकन. माहीत झालं का तुम्हाला त्या दिवशी त्या रूममध्ये कोण होतं? ती खुशीत म्हणाली. इशिका मॅम, त्या दिवशी त्या माणसाचं लॉकेट तुमच्याकडे राहिलं आहे. ते शोधायला त्याचे गार्ड आले होते आणि त्या मुलीविषयी माहिती विचारत होते आणि त्यांना असं वाटत होतं की ते लॉकेट तुम्ही चोरलं आहे. मॅनेजरला लॉकेटविषयी काही माहीत नव्हतं, पण ते लॉकेटचा फोटो आणि त्यावेळेस रूममधून बाहेर पडताना इशिकाच्या गळ्यात असलेल्या लॉकेट त्याने बघितलं. त्याला वाटलं ते लॉकेट चोरीला गेलं म्हणून हे शोधत आहे. काय बोलताय तुम्ही? मी ते लॉकेट चोरलेलं नाही आहे. त्या दिवशी त्या व्यक्तीने ते तुम्हाला शोधत आहे. कदाचित त्या व्यक्तीने त्यांना तुमचा शोध घ्यायला सांगितलं आहे. मला माहीत नाही म्हणजे ते लॉकेट चोरलं आहे का नाही. ते फक्त बोलले की हे लॉकेट एका मुलीकडे आहे आणि ती त्या मुलीचा शोध ते घेत आहे. आणि मी असं बोलतानाही ऐकलं त्यांच्यामध्ये की ते लॉकेट करोडो रुपयांचं आहे. मॅनेजर असं म्हणताच इशिकाने पटकन आपल्या गळ्यावर हात ठेवला. पण तिच्या लक्षात आलं की तिने ते लॉकेट सुरक्षित ठेवलं आहे म्हणून तिने हुश केलं. इशिका मॅम, त्यांनी तुम्हाला तिथल्या CCTV कॅमेऱ्यात बघितलं आहे. आता ते कसंही करून तुमचा शोध घेतील, त्यामुळे तुम्ही सांभाळून राहा. कुठेही जाताना आपला चेहरा झाकून जा. मॅनेजर तिच्या काळजीने बोलत होता तसा तिने डोक्यावर हात मारला. ते मी माझं मी बघून घेईल, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही मला इतकी महत्त्वाची माहिती दिली त्यासाठी thank you. असं बोलून तिने कॉल कट केला. समीक्षा तिच्याकडे कन्फ्यूज होऊन बघत होती. तिला तर काहीच कळत नव्हतं. काय झालं इशू? समीक्षाने विचारलं. समीक्षा, आता आपल्याला त्याला शोधायची गरज नाही आहे. तो तर स्वतःच मला शोधत आहे आणि लवकरच मला शोधता शोधता तो माझ्यापर्यंत पोहोचेल. पण मी इतक्या सहजासहजी हाती लागणार नाही. मला फक्त एकदा माहीत होऊ दे की तो व्यक्ती कोण आहे, मग बघ, इशिका म्हणाली.
तिकडे भार्गवला त्या CCTVचा व्हिडिओ पाठवला. तो मीटिंगमध्ये असल्यामुळे त्याने लवकर बघितला नाही. मीटिंग झाल्यानंतर त्याने त्याचा फोन हातात घेतला आणि तो व्हिडिओ बघायला लागला. त्यात एक मुलगी पळत येताना दिसली आणि त्याच्या रूमबाहेर डोक्याला हात लावून बसलेली होती. कपड्यांवरून तर ती खूपच मॉडर्न वाटत होती, पण ती कोणापासून पळत आली हे त्याला कळालं नाही. आणि तितक्यात त्याला हे दिसलं की त्याने दरवाजा उघडून तिला आत ओढलं. त्यानंतर आतमध्ये काय झालं हे त्याला आठवत नव्हतं. मग शोन आला दुसऱ्या मुलीला घेऊन. त्यानंतर काही वेळात ती मुलगी बाहेर पडली आणि तिच्या गळ्यात लॉकेट होतं. दिसायला ती सुंदर होती यात वादच नाही. जेव्हा ती रूममधून बाहेर पडली आणि CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसली तेव्हा भार्गवने व्हिडिओ तिथेच थांबवला आणि तिला एकटक बघायला लागला. जबरदस्त सुंदर होती ती. त्या रात्री तो तिच्याजवळ गेला. तिच्या परफ्यूमचा सुगंध अजूनही त्याला आठवत होता. तिला बघितल्यानंतर त्याला थोडं थोडं आठवत होतं, पण क्लिअरली नाही. त्याने दोन बोटं कपाळावर घासली आणि तो व्हिडिओ कट करून लगेच गार्डला फोन लावला. कोण आहे ती मुलगी? कुठे राहते? काय करते? त्याने लगेच त्याचे प्रश्न विचारले. बॉस, त्या मुलीचा फक्त चेहरा बघितला आहे. ती कोण आहे, कुठे राहते याची अजून माहिती मिळाली नाही. पण आम्ही लवकरच तिचा शोध घेऊ, त्याची माणसं म्हणाली. तसा त्याने एक दीर्घ श्वास घेऊन सोडला. तो तिच्या इतक्या जवळ असूनही भरपूर लांब होता. लवकरात लवकर तिची माहिती काढा, असं म्हणून लगेच फोन कट केला. त्याने परत तो व्हिडिओ बघितला. त्यामध्ये ती क्लिअरली त्याला दिसत होती, पण आता तिला शोधायचं कुठे? पण तिला शोधल्याशिवाय तोही शांत बसणार नव्हता. कीर्ती, कीर्ती, आजपासून तुला या मुलांना सांभाळायचं आहे. तुला फक्त त्यांच्यावर लक्ष ठेवायचं आहे, तेही त्यांचं स्कूल सुटल्यानंतर. 11 वाजेपर्यंत त्यांचं स्कूल सुटेल. त्यानंतर तुला 5 वाजेपर्यंत त्यांच्यावर लक्ष ठेवायचं आहे. मग तू घरी जाऊ शकते, योगेश तिला माहिती देत होता. आरव गाडीला टेकून उभा होता. हाताची घडी, डोळ्यावर गॉगल, अंगात 3 piece suit. Oh my god, जबरदस्त दिसत होता. कीर्तीने एकदा वळून त्याच्याकडे बघितलं आणि परत पुढे बघितलं. आसपासचे लोकही त्याच्याकडे बघत होते, कारण की तो खूपच जास्त हँडसम दिसत होता. पण त्याला बाकी कोणाशी काही घेणं देणं नव्हतं. त्याची परी त्याच्यासमोर उभी होती. सिंपल होती पण सुंदर होती, निरागस होती. तिचे भुरभुर उडणारे केस तिच्या चेहऱ्यावर येत होते आणि तिच्या नाजूक हाताच्या बोटांनी ती त्यांना मागे करत होती. मधून मधून चोरून त्याच्याकडेही बघायची. त्याला सगळ्यात जास्त आवडायचे तिचे ते डोळे. खूप सुंदर होते. त्या डोळ्यांमध्ये बघतच बसावं असं त्याला वाटायचं. तो एकटक तिला बघत होता, पण गॉगलमुळे ते समजून येत नव्हतं.
तू मुलांचा व्यवस्थित सांभाळ करशील ना? कारण त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्या मुलांची जबाबदारी आपल्यावर सोपवली आहे. त्यामुळे त्यांची काळजी घेणं हे तुझं पहिलं कर्तव्य आहे. काही झालं तरी मुलांना काहीही होता कामा नये. ते लहान आहेत, त्यांना खूप सांभाळून घ्यावं लागेल. योगेश सांगत होता आणि ती ऐकत होती. त्याने तिला सगळं व्यवस्थित सांगितलं. तिथल्या शिक्षकांशी ओळख करून दिली, मुलांशी ओळख करून दिली. सगळे मुलं तिला बघून खुश होते. तिलाही त्यांच्यात राहायला आवडणार होतं. खूपच निरागस मुलं होते. तुम्ही काळजी करू नका, आजपासून यांची जबाबदारी माझी, कीर्ती हसत म्हणाली आणि तिच्या गालावरचं ते निखळ हसू बघून एक बार फिर से आरव का दिल धडक उठा. त्याने केसांमध्ये हात फिरवला आणि गालात हसला. ये लडकी मेरी जान ले लेगी. त्याने परत केसांमधला हात खाली घेतला. सर, मी कीर्तीला सगळं समजावून सांगितलं आहे. ती आजपासूनच तिच्या कामाला सुरुवात करणार आहे. इथल्या सर्व टीचरसोबत मी तिची ओळख करून दिली आहे. आता काही प्रॉब्लेम नाही आणि तशी मुलगी खूप चांगली वाटते. ती सगळं व्यवस्थित सांभाळून घेईल. योगेश पण कीर्तीकडे बघून बोलला तसं आरव कपाळावर आठ्या पडल्या. ती तिचं काम व्यवस्थित सांभाळेल. आता तू तुझं काम कर. नको त्या गोष्टींकडे डोळे लावून बसू नको. चला. आरव रागात म्हणाला. योगेशला कळालं नाही सरांना काय झालं, पण त्याने जास्त काही विचारलं नाही. स्कूल सुटल्यानंतर ते सगळे मुलं कीर्तीजवळच होते. स्कूलमध्ये खूप मोठं गार्डन होतं. तिथे एका झाडाखाली ती त्यांना घेऊन बसली. सगळे मुलं तिच्याशी खूप छान बोलत होते. हसणं खेळणं त्यांच्यामध्ये तिलाही खूप भारी वाटत होतं. खूप दिवसानंतर ती अशी मनमोकळेपणाने जगत होती. नाहीतर नेहमी तिच्या मनात भीती असायची, टेन्शन असायचं. पण आज ती त्या मुलांमध्ये आनंदाने भरभरून जगून घेत होती. वहिनी, मला तुझ्याशी बोलायचं आहे. सगळ्यांची जेवणं झाल्यावर सगळे आपापल्या रूममध्ये गेले. प्रिया आणि अबोली पण रूममध्ये चालल्या होत्या, पण गौरवने अबोलीला थांबवून घेतलं. बोल ना गौरव. तसंही आजकाल तुला आपल्या वहिनीसोबत बोलायला वेळ कुठे असतो? मुलं मोठे झाली, जबाबदाऱ्या वाढल्या आणि आपलं बोलणंही कमी झालं. ती गाल फुगवत म्हणाली. खरंच त्याला आता पाहिजे तसा त्याच्या वहिनीसोबत वेळ घालवता येत नव्हता. पण आज प्रियाला मात्र गौरववर डाऊट येत होता. कारण जेव्हा पण तो अबोलीला इतका प्रेमाने आवाज द्यायचा ना, तेव्हा काहीतरी तिला चिडायला लावून द्यायचा.
गौरव, तुला जे काही बोलायचं आहे असेल ते सकाळी बोल. आता अबोलीदी थकली आहे, तिला आराम करू दे. दिवसभर ती काही ना काही काम करतच असते. आता वेळ खूप झाला आहे, तुम्ही सकाळी बोला. प्रियाने लगेच सावरती बाजू घेतली. पण तो गौरव, तो कसा मागे हटणार होता आणि ऐकल्याशिवाय अबोली कशी मागे हटणार होती? काही नाही ग प्रिया, बोलू दे त्याला. असाही त्याला जास्त वेळ नाही मिळत वहिनीसोबत बोलायला. आज आहे तर बोलू दे, आणि मी काही थकलेली नाहीये. अबोली म्हणाली तसं प्रियाने डोक्याला हात लावला. अबोलीने स्वतःच्या पायावरच दगड मारून घेतला होता. गौरवने लगेच अबोलीचा हात धरला आणि तिला घेऊन बाहेर गार्डनमध्ये आला. प्रिया पण त्यांच्या मागेच आली. तिला गौरवचा खूप राग येत होता. तिला माहीत होतं हा काही ना काही काडी लावणारच. ये वहिनी, तू बस इथे. त्याने तिला बाहेर गार्डनमधल्या लाकडी सोफ्यावर बसवलं आणि तो तिच्या बाजूला बसला. प्रिया, तू इथे काय करत आहे? आमच्या दीर आणि वहिनीमध्ये तुझं काय काम आहे? जा तू झोपून घे. मला आज तू जास्त थकलेली वाटत आहे. खूप काम करावं लागतं ना तुला. थोड्या वेळ बसतो आम्ही. जा तू आराम कर. तो तिला तिथून कटवण्यासाठी बोलला. तसं तिने त्याच्यावर डोळे मोठे केले, पण त्याला काही फरक पडला नाही. अबोलीने तिच्याकडे बघितलं तशी ती तिथून हळूच हसत गेली. आता तिला तिथून डायरेक्ट जायला सांगितल्यावर ती कशाला थांबेल तिथे? पण तीही काही कमी नव्हती. ती तिच्या रूममध्ये न जाता सरळ अग्नेयकडे गेली. गौरव, तू तिला कशाला जायला सांगितलं? थोड्या वेळ ती आपल्यासोबत बसली असती, गप्पा मारल्या असत्या. अबोली म्हणाली. वहिनी, मला तुला काहीतरी सिक्रेट सांगायचं आहे आणि ते प्रिया असताना नाही सांगू शकत मी. ती लगेच जाते आणि दादाला सगळं सांगून देते. त्यानंतर दादा माझी खरडपट्टी काढतो. गौरव म्हणाला तसा अबोलीचा चेहरा आता सिरियस झाला. तिला वाटलं आता खूप महत्त्वाची गोष्ट गौरव सांगणार आहे, तेही अग्नेय बाबतीत. काय सिक्रेट सांगायचं आहे तुला? पटकन सांग. ती म्हणाली तसा तो सावध होऊन बसला. इकडे तिकडे बघितलं, कोणीच नव्हतं. वहिनी, तुला माहीत आहे का, दादाची आत्ताची नवीन सेक्रेटरी खूप मॉडर्न आहे. तो म्हणाला तसं अबोलीने आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे बघितलं. मग जो पहिला सेक्रेटरी होता तो कुठे गेला? तिने विचारलं. त्याने काहीतरी प्रॉब्लेम केला, त्यामुळे दादाने त्याला जॉबवरून काढून टाकलं आणि आता खूपच मॉडर्न मुलगी त्याची सेक्रेटरी ठेवली आहे. तू बघ, आता मी तुला सांगायचं काम केलं. आता या वयात माणसाचा तोल जाऊ शकतो, त्यामुळे तू तुझ्या नवऱ्यावर लक्ष ठेव.
गौरव म्हणाला तसा तिने डोक्याला हात लावला. पण किती मॉडर्न सेक्रेटरी असली तरी आपल्या दादाचा तोल काही जायचा नाही. त्याच्या लाईफमध्ये अशा किती सुंदर मुली आल्या आणि गेल्या, पण त्याने कधी नजर वर करून त्यांच्याकडे बघितलं नाही. तो तुझ्यावरच खूप प्रेम करतो गं, त्यामुळे त्याच्यावर अजिबात संशय घेऊ नको. अचानक गौरवने पलटी मारली म्हणून तिने कन्फ्यूज होऊन त्याच्याकडे बघितलं तर तो थोडा हसत घाबरत बोलत होता. गौरव, तू आधी काय बोलत होता आणि आता काय बोलत आहे? अबोलीला समजेना त्याचं काय चालू आहे. आधीचं सोड गं, मी आता काय बोललो त्यावर लक्ष दे, तो तिचा हात दाबत म्हणाला. तिने त्याच्याकडे बघितलं आणि त्याची नजर फॉलो केली तर तिला अग्नय आणि प्रिया उभे असलेले दिसले. गौरव, तुझ्या मुलाचं वय काय आहे? अग्नय त्याच्या बाजूला येऊन बसला आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवला. अंशूचं वय? अंशू आता 21 वर्षाचा आहे, गौरव घाबरत घाबरत म्हणाला. प्रियाला हसू यायला लागलं. अबोली गप ओठ दाबून बसली. म्हणजे तुझा मुलगा मोठा झाला, हो ना? अग्नयने विचारलं तसं गौरवने होमध्ये मान हलवली. मग तुझा मुलगा इतका मोठा झाला, मग तू कसा अजून मोठा झाला नाही? अजूनही तुझ्या वहिनीचे कान भरवायचे सोडू नको तू. अग्नयने त्याची मागून मान पकडली. अरे दादा, मी तिचे कान भरवत नव्हतो, गौरव म्हणाला, पण अग्नयने त्याला सोडलं नाही. प्रिया मोठमोठ्याने हसायला लागली. तसं गौरवने तिच्याकडे रागात बघितलं, पण ती त्याला घाबरणार थोडीच होती. मिस्टर सहस्त्रबुद्धे, सोडा त्याला. मी आधी खूप वेळा सांगितलं आहे की तो ऐकून घेतो म्हणून तुम्ही त्याच्यावर जास्त रुबाब करता. आणि कोण आहे ही नवीन सेक्रेटरी? अबोलीने अग्नीच्या हातातून गौरवला सोडवलं आणि ती कमरेवर हात ठेवून अग्नयसमोर उभी राहिली. तसं अग्नयने अजून रागात गौरवकडे बघितलं. जी आग त्याला लावायची होती ती त्याने लावली होती. तुझ्या लाडक्या दिराने तुला सांगितलं आहे ना, मग त्यालाच विचार. मी चाललो, गुड नाईट. अग्नय असं म्हणून लगेच तिथून निघाला. पण अबोली काही कमी होती का? तीही त्याच्या मागे निघाली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मी तुम्हाला विचारत आहे तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. अबोली भुनभुन करत त्याच्या मागे निघून गेली. प्रियाने गौरवकडे बघितलं तर तो गालात हसत होता. गौरव, असं का केलं तू? ती रागात म्हणाली. ते काय आहे ना स्वीटहार्ट, खूप दिवसांनी वहिनी स्वतःला विसरत चालली होती. मग दादालाही करमत नव्हतं म्हणून त्याची अबोली त्याला मी परत दिली. आणि तू काळजी करू नको, 5-10 मिनिटात भांडतील, नंतर परत एकमेकांना मिठीत घेऊन झोपतील. चल आता मी तुला मिठीत घेऊन झोपतो. त्याने तिच्या गळ्यात हात टाकला आणि तिला रूममध्ये घेऊन गेला.
I am sorry, तब्येत ठीक नसल्यामुळे पार्ट यायला थोडा लेट झाला, पण पुढचा पार्ट लवकरच येईल.